हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि झालं काय बघा, कालच्याच व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे या आधीच्या आजच मी शूट केला होता तो व्हिडिओ सकाळी, ती क्लिप, तर की व प्रशांतजींना माझं हे पॅकिंग करणं आवडत नाही, परंतु मी जसंच कमरेला बेल्ट लावला, बिचाऱ्या प्रशांतजींना लक्षात आलं की हिला त्रास होतो आहे आणि मग ते बडबड करताय मला ॲक्च्युली की वेडी बाई आहे, एकदम वेडी आहे असं तसं, परंतु मला मदतीला आले. आणि मी जसं तुम्हाला या आधीच्या व्हिडिओत सांगितलं की सत्तावीस वर्षात कमीत कमी मी सतरा घरांमध्ये राहिली आहे, तर ते कधी असं पॅकिंग नाही करू लागत, त्यांना ते पटतच नाही. त्यांचं म्हणणं असं असतं, आपण पैसे देतो ना, मग ते त्या लोकांचं काम आहे, ते करतील. पण फर्स्ट टाईम आज असं घडलं की ते मला मदत करू लागताय. आणि इथून मागं कसं करीना प्रतीक ते पण असायचे बऱ्याचदा. या घरात जेव्हा आलो तेव्हा त्यांच्या साईटवरच्या बायका आल्या होत्या बघा मला हेल्प करायला. तर चला, ते मला हेल्प करू लागता इथे. तर किचनमध्ये वरती जे सामान ठेवलेलं आहे ना भांडी, मी लॅडरवर उभी राहिली आणि वरून मी त्यांच्याकडे काढून देते आणि ते बॉक्समध्ये ठेवताय. आणि नाही तरी संसार हा दोघांचाही असतो, दोघांनी त्यासाठी केलंच पाहिजे. मग कष्ट तर आपले प्रशांतजी करतात, तो काही वादच नाही. परंतु जशी की माझी ही तळमळ असते की नाही नाही मी जो व्यवस्थित ठेवल, सिस्टमॅटिक ठेवल, तशी त्यांची पण असली पाहिजे आणि त्यांनी पण मदत केली पाहिजे, हो की नाही? आणि प्रशांतजींनासुद्धा चांगली गोष्ट म्हणजे ह्यावेळेस रिअलाईज झाला की हो बुवा, आपण करतो तर आपण किती सिस्टमॅटिक करतो नाही का, कारण आपण घेतलेल्या वस्तूंची आपल्याला किंमत असते. एक एक गोष्ट आपण पैसे देऊन घेतलेली असते, मग ती आपण व्यवस्थितच ठेवली पाहिजे. किचन कंप्लीट झाल्यानंतर इथे आता आम्ही बेडरूममध्ये आलेलो आहोत आणि प्रशांतजींचं कपड्यांचं जे कपाट आहे ते मी आता बॅगेमध्ये पॅक करते. माझ्याकडे जेवढ्याही बॅग्स आहे मी असंच ठरवलं की प्रशांतजींचे कपडे बॅगमध्येच ठेवू, कारण की ते असे पर्सन आहे म्हणजे ते बिलकुल एखाद्या वेळेस जिद्दीला आले नाही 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 मला तो शर्ट घालायचा आहे की मग असं नाही की दोन तीन दिवस लागणार आहे की काय, म्हणून मग ते. आणि बरं अशा वेळेस काय होतं, आपलं डोकं गोंधळून जातं, आपल्याला वस्तू भेटत नाही. त्याच्यामुळे मी म्हटलं यांचे सगळे कपडे बॅगमध्ये ठेवू, जेवढ्या पण बॅग आहे, म्हणजे यांना जेव्हाही काही पाहिजे असेल हे शोधून घेतील. माझे भले मी खोक्यांमध्ये ठेवेल नाही तरी मला आता तीन चार दिवस घर सेट करायचे, बाहेर कुठे जायचा प्रश्नच येत नाही. आणि मी तर एक दोनच कपडे फक्त ठेवून घेतलेले आहे, म्हटलं काही नाही दोन तीन दिवसात आपलं घर सेट होऊन जाईल. सगळं सामान जे शिफ्टिंग करायच्या वेळेस बाहेर काढलं जातं तेव्हा कळतं की आपल्याकडे किती सामान आहे. या रूमची अवस्था अशी काही आहे देवांच्या. आणि कॉफी ब्रेक घेतला होता, कानात इयरफोन आहे कारण की मीच अपलोड केलेला माझा व्हिडिओ मी बघत होती. तर डायजेस्टिव्ह बिस्किट सीड्सवाले मला खूप आवडले ॲक्च्युली. यात खूप सगळे सीड्स होते, डायजेस्टिव्ह सीड्स म्हणून. यात pumpkin seed, sunflower seed, chia seed, flax seed, खूप सगळे सीड्स ह्या बिस्किटमध्ये होते आणि छोटं पॅकेट होतं छोटं. प्रशांतजींनी फक्त दोन खाल्ले आणि बाकी सगळे बिस्किट मी खाऊन घेतले, कारण जिम जाणं बंद आहे आणि जेव्हा मी वर्कआउट करत नाही तेव्हा माझा डाएटवर कंट्रोल राहत नाही, जे की खूप चुकीचं आहे. परंतु जाऊन द्या, आता एवढं काम करायचं आहे, कुठे आता डाएटचा विचार करत बसू. तर प्रशांतजींना म्हटलं आता ही भांडी घासून घेते, सिंकमध्ये भांडी आहे लंचची, कॉफीचं भांडं, ही भांडी घासून घेते म्हटलं थोडंसं चेंज आणि मग परत लागू. आज प्रशांतजी मला करू लागताय काम. आणि बघा असं घर दिसायला किती सुटसुटीत दिसत होतं, परंतु जेव्हा आपण पॅकिंग करायला काढतो तेव्हा इतकं सामान होऊन जातं की विचारायला नको. आणि ह्या घराचा बेस्ट पार्ट हा होता की ह्या घरामध्ये वुडवर्क खूप आहे, फर्निचर खूप सगळं आहे, त्याच्यामुळे जे काही वस्तू होतं सगळं त्याच्यामध्ये झाकल्या जायच्या. मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये बोलली की खूप छान सोसायटी, खूप सुंदर घर मिळालं, परंतु हे मी नंतर रिअलाईज केलं सोसायटी खरोखर सुंदर आहे. इवन घरही छानच आहे, परंतु साईजमध्ये याच्या डायरेक्ट ते बऱ्यापैकी कमी आहे आणि प्लस त्या घरामध्ये एवढं फर्निचर पण नसणार आहे. बेसिक वॉर्डरोब ते करणार होते. ज्यावेळेस आम्ही घर फायनल केलं त्यानंतर आठ दिवसांनी आम्ही पजेशन घेणार होतो, तर मग किचन ट्रॉलीज पण झालेल्या नव्हत्या, तर त्यांचा कारागीरही त्यावेळेस तिथे उपलब्ध होता आम्ही बघायला गेलो तेव्हा. तर मग त्यांनी सांगितलं की हेच करणार आहे बुवा. आणि I think तेवीसला आम्ही घर फायनल केलं, तर तो कारागीर बोलला की एक आठवडा लागेल बुवा मला सगळं करायला. तर सगळं म्हणजे काय, तो किचन ट्रॉलीज करणार होता, मॉड्युलर किचन, आणि दोन्ही बेडरूममध्ये एक एक वॉर्डरोब करणार होता. आता कपडे इथे इतके आहे, माझे तर दोन कपाटं फुल आहेत, माहीत नाही आता कपडे कसे ठेवायचे काय ठेवायचे, ते खरोखर खूप टेन्शन आलं आहे. मी तर ठरवलं आहे जे गरजेपुरतं लागणारं आहे तेच वॉर्डरोबमध्ये ठेवायचं, बाकी सगळ्या बॅगा पॅक करून, खोके पॅक करून ठेवून द्यायचं. जसं की तुम्ही पूर्वीपासून व्हिडिओ बघत आले असाल तर ठाण्याच्या घरामध्ये बघा आमचे जे मोठे बेड होते, डबल बेड दोन, ते पूर्ण असे सामानाने भरलेले असायचे, कपड्यांच्या बॅगांनी, इतर सामानांनी. तर एक मोठी बॅग रिकामी होती, तिच्यात मी माझ्या काही साड्या ठेवल्या आणि बाकीचे कपडे जे आहे ते बॉक्समध्ये ठेवले आणि प्रसंजींनी बॉक्स अशा पद्धतीने पॅक करायला मला मदत केली. त्यानंतर क्रॉकरीसुद्धा इथे शोकेस करायला मला छान असे शोकेस होतं जिथे मी ते ठेवू शकली, परंतु त्या घरात हे देखील ऑप्शन नाही आहे मला, हे मी नंतर रिअलाईज केलं. आणि ॲक्च्युली जे घर आम्ही फायनल केलं त्याच्या आधी आम्ही मोठ्या साईजचे पण घरं बघितले, परंतु जसं की मी म्हटलं मला फ्रेश घरं आवडतं, म्हणून जे घर फायनल केलं ते साईजनी छोटं आहे पण फ्रेश आहे म्हणून ते केलं मी. नंतर जेव्हा मला आठवलं ना की बापरे तिथे आपल्याला सामान आपलं कसं मावणार आहे, जबकी माझ्याकडे खूप कमी राहिलेलं आहे, वाटलं गेलं आहे, ठेवून आलो आहे सिन्नरला काही म्हणून. पण ठीक आहे, मी तोच विचार केला आता काय ॲडजस्टमेंट ही तर जीवनात आपल्याला करावीच लागते, जे गरजेपुरतं आहे ते मी वापरायला ठेवणार आहे, ज्यांचा उपयोग होत नाही, जे फक्त शोपीस म्हणून आपण ठेवतो, तर ते सगळं मी पॅकच ठेवायचं असं तरी ठेवलं आहे, ठरवलं आहे आता. जेवढी ॲडजस्ट होईल जागा तेवढी. तर इथे ठेवलेली क्रॉकरी मी काय केली, सगळी काढून ठेवली आणि मी त्या सगळ्यांचे खोके पण आवरून ठेवले, तर उद्या पॅक केली जाईल.
जो एक व्हिडिओ टाकला त्यात एका मैत्रिणीचं म्हणणं असं की हिंदी कमेंट आहे तर मी हिंदीतच उत्तर देते. आपका कहना ये था कि मेरा मुझे ऐसा कहना चाहिए था कि वो लोग मतलब एक साथ सारी चीज़ें डाल देते हैं, हाथ लगाने का ये नहीं था. बट मैं सच बोलूँगी, जैसे आज भी वो लोग कार्टन देने आए थे तो कपड़े फटे हुए हैं तो भी चलेगा, लेकिन साफ़ सुथरे होने चाहिए. तो कई लोग नहीं मेंटेन करते, क्लीन नहीं रहते, तो इसलिए मुझे दिक्कत होती है. और ये बात तो है ही है कि वो इतना सिस्टमेटिकली नहीं डालते, कैसे भी कुछ भी. अभी वो इतना आराम आराम से करने बैठेंगे तो बेचारों का कितने सारे घंटे उनको पैकिंग में ही लग जाएंगे. तो वो अपने हिसाब से करते हैं और फिर हमें सामान ढूंढने में बहुत ज़्यादा प्रॉब्लम होती है, कहाँ क्या रखा है. एक चीज़ ढूंढने के लिए सारे बॉक्स खोलने पड़ते हैं, वो भी मेन रीज़न होता है. तो ऐसे कई सारे रीज़न हैं जिनकी वजह से मुझे खुद पॅकिंग करना अच्छा लगता है. आणि हो, बाकीच्या मैत्रिणींना सांगू तर बघा, ऑलमोस्ट आमची सगळी पॅकिंग होत आली आहे, नाईंटी पर्सेंट पॅकिंग आमची झालेली आहे. त्यानंतर एका मैत्रिणीचं म्हणणं असं की आता तू चालली तर मराठी मैत्रिणींचं काय, तर आता व्हॉट्सअप थ्रू तर मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि राहील नाही का. आता काय जीवन आहे, जीवनामध्ये कधी काय ट्विस्ट येईल, कधी काय मोड येईल, काही सांगता येत नाही. पण सोशल मीडिया हा एक चांगला जरिया आहे की आपण जुन्या फ्रेंड्सशी पण क कनेक्ट राहू शकतो. जसं की आता खूप व्हॉट्सअपवर फ्रेंड्स आपले जे स्कूल टायमिंग, कॉलेज टायमिंगचे फ्रेंड्स आता ग्रुप बनवत आहे आणि टचमध्ये राहत आहे थोडक्यात. तसं मी त्यांच्याशी सोशल मीडियावर टचमध्ये राहील. मिस मी त्यांना करेल, मे बी त्याही मला करतील, पण काही ऑप्शन नाही आहे आता. आणि कधी संधी मिळाली ती नक्कीच भेटेलही त्यांना. विजयाचं म्हणणं असं की मी खूप विचारपूर्वक निर्णय घेते. Thank you so much Vijaya, छान कमेंट केला आहे तू. ओझिवाचं प्रोटीन शेक खूप छान आहे, पर्सनली मला खूप आवडतं. माझं संपलं आहे, पण ह्या गोंधळामध्ये काही माझं ऑर्डर करणंही झालं नाही, तर घेऊ शकता, छान आहे ओझिवाचं प्रोटीन शेक. कुठे शिफ्ट होते हे तुम्हाला तिथे गेल्यानंतरच मी आता सांगेल, सरप्राईज. काही मैत्रिणींनी सांगितलं बी हॅपी, केअरफुली कर बुवा, तर thank you so much. काही मैत्रिणींनी मला ऑल the best म्हटलं आहे, तर त्यांनाही thank you so much. बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट आहे, हैदराबादमध्येच दुसरा एरिया का, मुंबईमध्ये परत येत आहे का, काय गं सोनाली तू सांगितलंच नाही कुठे शिफ्ट होते. तर जसं मी म्हटलं, आता मी जिथे शिफ्ट होते ना तिथे गेल्यानंतरच मी तुम्हाला सांगेल की मी कुठे शिफ्ट झाली आहे.
हे बघा, प्रशांतजींनी एक नुकसान केलं मोठं. टी व्ही काढता काढता हे दणकन खाली पडलं आणि फुटलं. आता तुम्हाला मी घराची अवस्था दाखवते. टी व्ही इथे पॅक केला गेला आहे. यात रिकाम्या माझ्या पोतड्या आहेत, गोण्या गोण्या. वेळेवर जेव्हा खोके कमी पडले तेव्हा त्या वापरायला कामं येतात. इथे एक बॉक्स, इथे एक बॉक्स, इथे तीन बॉक्स, झुल्यावर हे सगळं, इथे हे दोन बॉक्स, इथे हे बॉक्स मी देवांसाठी केलं. यात फक्त देवाच्या फोटो, देवाची मूर्ती, डायनिंग टेबल फोल्ड करून ठेवला आहे. क्रॉकरी मी खाली काढून ठेवली आहे, ते बबल पेपर लावतील उद्या लोक ही सगळी क्रॉकरी. त्यानंतर ह्या रूममध्ये माझे कपड्यांचे बॉक्स आहे, हे चार बॉक्स. त्यानंतर हे त्या लोकांचं सामान आहे पॅकिंगला लागणारं. या बॅगमध्ये पण माझ्या साड्या आहे. याच्यामध्ये आर्टिफिशियल फ्लावर्सच्या माळा आहे. हे दोन बेड, हे पण ते पॅक करतील. कबड पूर्ण रिकामे झाले. त्यानंतर समोरचं रूम दाखवते, बेडरूम. ते पण कबड पूर्ण रिकामे झाले. प्रशांतजींचे कपडे आणि कर्टन वगैरे. हे बघा, हे दोन मोठे बॉक्स, हे डाय ड्रेसिंग टेबलवरच्या वस्तू. हे रोज लाग दोन चार ड्रेस प्रशांतजींनी वर टाकून घेतले ब्लू बॅगेत. इथे त्यांचे प्रेस करून आलेले कपडे आणि ती जी लाल बॅग दिसते ना, त्यात त्यांच्या पस्तीस धुतलेल्या पॅन्ट, त्या मी त्यात ठेवल्या. आणि त्याच्या बाजूला छोट्या बॅगमध्ये माझे दोन तीन दिवसाचे कपडे, कारण म्हणजे कसं रोज आपल्याला वेळेवर काही सापडत नाही ना. आता हे ते पॅक्स करतील. हे ठेवणीचे माझे पायतानं, फुटवेअर. त्यानंतर देवाच्या रूममध्ये ह्या कपाटांमध्ये जे होतं सगळं, ते सगळे बॉक्सेस इथे पॅक केले. देवारा आपला उद्या सकाळी आंघोळ वगैरे करून देवांची पूजा करून छान अशी पॅकिंग करेल. फोटोला त्यांना बबल पेपर लावायचं आहे. रात्रीचे नऊ वाजलेले आहे. मी प्रचंड थकली आहे, खूप थकली आहे. पण आज प्रशांतजींनी मला खूप हेल्प केली आणि नाईंटी पर्सेंट आमची पॅकिंग करून झालेली आहे. आता माझा विचार आहे की हे खोके सगळे एका बाजूला करून घरं झाडून घेऊ आणि प्रशांतजींना गरम गरम पोळ्या करून, सकाळचीच भाजी आणि गरम दोन पोळ्या करून देईल मी. ते यायच्या आत मी घरं झाडून घेते. तर उद्याचं बघू आता ते लोक किती वाजता येतात, काय येतात. तर मला समाधान या गोष्टीचं आहे की सगळं सामान आमच्या हाताने पॅक केलं गेलं. आपण पॅक केलं गेलं म्हणजे काय, आपण कार्टनवर लिहितो यात कुठली वस्तू आहे, आपल्याला घाई गडबड होत नाही. व्यवस्थित आपण बरोबर बॉक्स ठेवतानीच मग त्या त्या रूममध्ये जाऊ देतो की अरे हे बेडरूमचं आहे, हे हॉलचं आहे, हे किचनचं आहे असं. ते लोक खूप एकदम टीम येते त्यांची, मग खूप गोंधळ उडतो, मग आपणही गोंधळून जातो, मग काही होत नाही. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.